करायचा हे आज खेडकर मॅडम यांनी या ठिकाणी मोरे साहेब आणि जी काही मंडळी कालपासून जी एकत्र जमली, राठोड मॅडम असतील, अन्य कोणी जमले असतील, त्यांनी हा दिवस साजरा करायचा जे सर्क्युलर आलं, GR जो पास झाला, त्या निमित्तानं आपण इथे एकत्र आलो. त्याबद्दल विमुक्त दिनाच्या प्रथमतः आपण सर्व समाज बांधवांना आणि माझ्या सर्व जाती बांधवांना, विमुक्त जाती भटक्या जमातीतील सर्व बांधवांना मी शुभेच्छा देतो. हा दिन जे आपण विमुक्त झालेलो आहोत असं आपण जे म्हणतोय, तो विमुक्तता आपली तशीच अबाधित राहावी यासाठी आपण सर्व समाजातल्या स्तरातल्या प्रत्येक माणसानं एकत्र येणं फार आवश्यक आहे आणि ते यायलाच हवं. आजचा कार्यक्रम या ठिकाणी 11 वाजता होता, मी बरोबर 11ला आलो होतो. मला इथं आल्यानंतर अशी जाणीव झाली की कदाचित कार्यक्रम आहे की नाही, म्हणून त्या मगाशी जे शिपाई होते आले ते त्यांना म्हटलं इथे कार्यक्रम आहे ना, तर म्हणाले आहे, मॅडम वरती आलेले आहेत, बाकीचे येत असावे असं मॅडम म्हणतात. मग मला वाटलं 11 ते 11:30 झाल्यानंतर हे दादा आले, ते दादा म्हणाले की येत आहेत, मोरे साहेब येत आहेत. मग सर्वच जण आपण आलात, पण बऱ्यापैकी हळूहळू का होईना पण 11:45पर्यंत आपण सर्वजण इथं उपस्थित झालो. आता मी मुलाला क्लासला सोडलं. आता ही प्रत्येकाची तुम्ही म्हणाल की आता बोललात आणि निघून जात आहे, पण मुलगा लहान आहे, शिवाजीनगरला मी बरोबर त्याला 10 वाजता सोडला, 11च्या कार्यक्रमात त्याला सोडून मी इथं आलो. आता 1 वाजता तो सुटलेला आहे, पण अजून फोन नाही आला म्हणून मी थांबलोय. परंतु ऐकायला मला सर्वांचं आवडेल यासाठी की प्रत्येकाचा अभ्यास दांडगा असतो, प्रत्येकाच्या समाजाची हिस्ट्री प्रत्येकाला माहिती आहे की मी सुद्धा एका भटक्या समाजाचा आहे. आमचं सर्व कुटुंब, सर्व बिराड, माझा वाड वडील, माझा आजोबा पंजोबा सगळा झाडाखाली वाढला. त्याला कधी घराचा आधार नव्हता, कधी तो याच्यात नव्हता राहिला, घराच्या म्हणजे आश्रय निवाऱ्याखाली नव्हता, तो झाडाखाली राहिला. परंतु वाढत वाढत आल्याने आमच्यासारखं रक्त तयार केलं. आज मी शिक्षक म्हणून काम करत असताना सुद्धा मला सुद्धा माझ्या समाजाचे असे बरेच बांधव असतात की त्यांना जात सांगायला लाज वाटते, परंतु मी अध्यक्ष, मी तरुण आहे अजून, म्हणजे तुमच्या सर्वांपेक्षा मी तरुण आहे अजून, पण मी कधी जात लपवत नाही. मी प्रत्येक वेळेला सांगतो की मी सर्वोदय समाजाचा आहे. तुम्हाला कोण गोंधळी म्हणतात, आमच्या समाजाला काही काही हिनवलं जातं, परंतु ज्या गावामध्ये मी जेव्हा काम करतो तर आदर्श काम करणारा मी एक शिक्षक म्हणून मला बरं वाटतं की जर मी माझी शाळा आदर्श करत असेल, माझी मुलं जर स्कॉलरशिपला येत असेल तर मी काहीतरी काम करतो, म्हणजे समाजातला एक मी चांगला घटक म्हणून मी काम करतो. आणि आपण सर्वजण प्रत्येकजण आपापल्या समाजामध्ये चांगलंच काम करत असतो, पण पारदर्शकता असावी प्रत्येक कामामध्ये, तसे आपण सर्वजण ठेवतो म्हणून आपण सर्वजण एकत्र येतो. इथं कुणीही हे आर्थिक विकास महामंडळ आहे, पण इथं लाभाच्या गोष्टी मॅडम आम्ही घ्यायला कधी आलेलो आजपर्यंत तरी नाही, परंतु आज तुमच्या माध्यमातून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे ऑफिस आहे, ओळख आहे, सगळं काय माहिती आहे, परंतु समाज म्हणून आपण जेव्हा एकत्र येतोय तर या माध्यमातून अनेक गोष्टी आपल्याला लाभ मिळू शकतो याची ओळख देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांच्या विवेचनातून होईल. परंतु आज मला फक्त एकच विनंती आहे की जसं आज आपण सर्वजण एकत्र आलोय तसं या आजचा दिवस, आज आपण थोडक्यात कार्यक्रम करतो एवढ्या मंडळीच्या ह्याच्यात, पुढच्या वर्षापासूनचा जो कार्यक्रम संपन्न होईल त्यावेळेला भला मोठा हॉल घेऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीचा कार्यक्रम संपन्न व्हावा. बरेच मोठे वक्ते या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरचे असतील, प्रत्येक समाजातले राष्ट्रीय स्तरावरचे असतील, राज्य स्तरावरचे असतील, त्यांना आणावं, त्यांचे विचार या ठिकाणी ऐकावेत. आज जी तुम्ही जी SC ST याची जी माहिती सांगितली, ही माहिती आपल्याला बऱ्यापैकी आहे, परंतु आपण केंद्राच्या या ठिकाणी जाऊन झुजावं आणि आपण OBC आहोत की आपल्या समाजात नेमकं कुठं जावं तो मार्ग एक पत्करला पाहिजे. कारण का OBC certificate मिळवणं तेवढंसं सोपी बाब राहिलेली नाही, परंतु या सगळ्यांसाठी आपण सर्वजण जर एकत्र राहिलो तर ते शक्य होतं. परंतु हे फक्त भाषणात आपण बोलतो, आता ज्याची त्याची गरज समजली तो निघून जातो, पुन्हा विसरतो. आणि आम्ही देखील आम्ही समाजाचं काम करतो. मगाशी आमची यांची चर्चा झाली की प्रत्येकजण आमच्या समाजातला माणूस येतो, प्रत्येकाच्या समाजात असंच असतं, तुम्ही काय करताय, कशासाठी, हे काय करायचं आहे, कारण त्याचं भागलेलं असतं, त्याला माहिती आहे माझं सगळं भागलेलं आहे, तर माझ्या माझी काही गरज नाही. त्यामुळे प्रत्येक समाजामध्ये असे सुद्धा मानसिकता असलेली मंडळी आहे की त्यांना काय त्याचं घेणं देणं पडलेलं आहे. पण आपण जे इथे जमतो सर्वजण, त्यांचा एक विचार असतो की आपण ज्या जडणघडणीतनं आलो, ते हाल अपेष्टा माझ्या आईवडिलांनी सोसले आणि त्याच्यातून मी उभा राहिलो, तर माझ्या पुढील पिढीला देखील चांगल्या पद्धतीचं योगदान मिळावं, चांगलं काहीतरी त्याच्यातनं घडावं. आणि तो नुसता माणूस म्हणून नको, तर त्याने काहीतरी चांगलं समाजासाठी म्हणा, इतरांसाठी सुद्धा चांगलं काहीतरी करायला पाहिजे. नुसतं स्वतःपुरतं कुटुंब सांभाळला, पैसा कमवला, मौज मजा मस्तीत राहिला तर असं नको. जो आला तो चांगल्या पद्धतीनं घडला पाहिजे. या भूमिकेतनं आपण सर्वजण काम करत आहोत. असंच कार्य यापुढे देखील राहावं. आजच्या विमुक्त दिनाच्या पुन्हा एकदा इंग्रजांच्या काळापासून ही सगळी हिस्ट्री आपल्याला माहिती आहे की आपण का चोर झालोय, का आपल्याला गुन्हेगारी विश्वामध्ये जावं लागलं, हे सगळी पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहिती आहे इतिहास. त्यामुळे तो उगारण्यापेक्षा पुढे भविष्यामध्ये आपण काय करू शकतो, आपला हा डाग आपण पुसून टाकलेलाच आहे, पण भविष्यामध्ये आपण सर्व काही मिळवू शकतो का, हे हक्क आपल्याला मिळवता आले पाहिजे. यासाठी युनिटी फार महत्वाची आहे. ती युनिटी आपण सर्वांना राखूया. आजच्या दिनी माझे दोन शब्द आपण ऐकून घेतले त्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांना विमुक्त दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.